तर हे पहा मित्रांनो, बैलाच्या अंगावर किती डासं बघे बसलेली आणि पहा किती रक्त पण काढीत आहेत. पण ह्या डासांना तुम्हाला सांगतो मित्रांनो, काहीच इलाजच होत नाही, कारण हे कशालाच भेट नाहीत. आपल्या डेटॉल जरी लावलं आपण तरी त्या पायाला चावत्यातच. तर चला मित्रांनो, असो, आपल्याला एवढ्या चावत्यात, आपल्याला वेदना होत्यात, पण जनावराला तर, मुक्या जनावराला तर किती चावत असत्यान त्याचा तर विचारत नाही, किती चावत्यात तर काय होत्यात. तर चला राम राम मित्रांनो आणि सर्वांना आपल्या यूट्यूब फॅमिलीला शुभ सकाळ. तर हे पहा मित्रांनो, आज पण रोजच्या प्रमाणे शेतात आलेलो आहे. आणि आज कसं आहे ना, या 2-4 दिवसामध्ये जरा उशीरच व्हायला लागले. कारण उशीर कशामुळे व्हायला लागला मित्रांनो, तर हे आपल्या ह्या पावसामुळं. आणि पाऊस तर असा सतत चालूच असतो दिवसभर बी. हे पहा मित्रांनो, बैलांना चाराला पण सवड द्या नाही पाऊस. तर आज पण आलतो, 11, 11:30 वाजले होते शेतामध्ये यायला. ते पहा मित्रांनो, आलोय मस्त आणि बैलांना आता चाराला सोडले. पण ह्याच्या अगोदर दाखवतो मी तुम्हाला मित्रांनो की बैलांच्या अंगावर पण माश्या किती बैलांना चावत्यात आणि माणसांना तर किती बी चावत्यात, माणसापेक्षा बैलांना चावत्यात. तर मी तुम्हाला दाखवतो मित्रांनो जवळ जाऊन बैलाच्या. आणि माणसाला चावल्यावर तरी माणूस तरी काहीतरी उपाय करतोय, पण हे मुकं जनावर याला काय उपाय करावा ते आपल्या बी हातचं नाही आणि हे काही सांगता बी येत नाही. तर समज असं चारताना ते करताना समज जनावरावर माशी बसू नये किंवा डास बसू नये. ते पहा, इथं कुठं पण चावतंय मित्रांनो. ते माणूस पण असं वानरासारखं खाजतच राहतंय, असं कुठं पण चावतंय. ते काय कुठं कोणती जागा चावतीन, कुठं काय होतंय ते माणसाला सांगता पण येत नाही. तर हे पहा मित्रांनो, हे पहा, मी आहे ना हे असे खालून पॅन्ट वर केलेली चिखलामुळे, तर पायाला पण असं भरपूर चावतंय का नाही, तर काय करावं ते समजत नाही. पण चला, मी आज आपल्या जे पहिले माणसं टेक्निकल उपाय करीत होते ते मी करणार आहे आज. आपल्या जनावरांसाठी तर काही करता येत नाही आपल्याला मित्रांनो, तर त्याच्यामुळं क्षमा असावी. कारण कसं आहे का, जनावरासाठी उपाय आजपर्यंत माशीवर निघालेलाच नाही. हां, देटवाल पण लावलं तरी पण काही उपयोग होत नाही मित्रांनो. देटवालने आपल्या घरच्या त्या माश्या जात्यात, पण जनावराच्या अंगावरच्या माश्या जात नाहीत मित्रांनो. कारण मी ते पण लावून बसलेलो ह्याच्या अगोदर, आणि जनावरावरचा उपाय काय करावा ते पण समजत नाही. जर तुमच्याकडे काही जर आयडिया असेल तर आम्हाला कमेंटमध्ये सांगा मित्रांनो, ते आम्ही करू आणि तुम्हाला करून साक्षात व्हिडिओमध्ये पण दाखवू. जे आमच्या हिशोबानुसार असन तर सांगा, आम्ही तुम्हाला करून दाखवू व्हिडिओमध्ये. हे हे आम्ही केले तरी पण माश्या जनावरावरच्या किंवा डास हे थांबतच नाहीत. तर चला मित्रांनो, आज माणसाकडचं आपलं समज आपलं टेक्निकल काय आहे मी तुम्हाला दाखवतो. तर चला मी तुम्हाला समोरच्या कॅमेऱ्याने दाखवतो. एवढ्या ना खाली खालून पायाला पण माश्या चावत्यात. अहो कुठं बी अंगावर शर्टावर पण डास बसतोय आणि शर्टाहून त्याचा पार ते नांग आतमध्ये घुसतोय आपल्या शर्टाच्या आतमध्ये. हे पा खालून पण आता एवढं ना पायाला चावलंय, बापरे, काय करावं काय समजतच नाही मित्रांनो. सध्या एवढी परिस्थिती बिकट आहे ना शेतकऱ्याची. हे आभाळ तर क्लिअर होत नाही आणि पाऊस पण कमी व्हायना. ते पहा असा, हे पहा इकून एवढं आभाळ आलेलं आहे. एक तास पण पाऊस उघडा नाही, असं परिणाम झाला आहे शेतीवर सारा पूर्ण. थोडाफार पण असा पाऊस उघडा नाहीच. अजून बी येण्याची शक्यताच आहे इकडल्या साईडकून 5 मिनिटातच पाऊस चालू होईल असं तर वाटतंयच. आणि एवढ्यामध्येच मी 10 मिनटं झाले असं पहिले सोडलेत, पण तेवढ्यामध्ये मला परेशान करून टाकलं. हे पहा मित्रांनो, आपल्याला बांधून ज्या जागेवर बांधले त्या जागेवर बी खायला भरपूर गवत आहे ते. पण कसं आहे ना माहिती का मित्रांनो, जरशी निसर्गरम्य वातावरणामध्ये जनावर हिंडलं तर फरकच राहतंय, कारण ते त्याच्या मनाने चारा खातंय आणि त्याचे पाय पण मोकळे होते. ते पहा असं हे आपलं गिन्नी गवत आहे, भरपूर गिन्नी गवत आहे, पण ते किती जरी खाल्लं तर जनावराचं पोट वर येत नाही. पण हे असं जरशी निसर्गरम्यामध्ये वातावरणामध्ये जर जनावर चरलं तर त्याचं बी आत्म्याला शांती भेटते थोडीफार आणि मस्त मगम राहतंय. चला मी तुम्हाला आमच्या शेतकऱ्याची टेक्निकल दाखवतो थोडीफार, माश्या चावू नये म्हणून. ज्या उघड्या अंगावर आहेत, शर्ट्यावर तर काही करता येत नाही. तर चला दाखवतो मी तुम्हाला पुढच्या कॅमेऱ्याने आता.
तर हे पहा मित्रांनो, इथं तुम्हाला अगोदर पण दाखवलंच होतं. तर हे आमच्याकडं असं थोडंफार वाटाला त्याला किंवा बांधाच्या कडीने खड्डं काही असलं तशा ठिकाणी पाणी साचतंय, कारण आमचा भाग पूर्ण हा सपाटीचा आहे आणि बीड जिल्हा हा पूर्ण समुद्रापासून 600 का 6000 मीटर उंचीवर, समुद्रसपाटीपासून उंचीवर आहे मित्रांनो. मी गुगल मॅपनी त्याची माहिती घेतलेली आहे. तरी पण चला, मी तुम्हाला आपल्या ग्रामीण भागातली आपल्या माणसाच्या पायाला माशा चावू नयेत याचं टेक्निकल आमच्याकडं पहिल्यापासूनच चालत आलेलं आहे मित्रांनो. तर हे पहा मित्रांनो, हा चिखल आहे का, हा चिखल आमच्याकडं हे पूर्ण चिकनवटी प्युअर काळीचा चिखल आहे. आणि हा चिखल आहे ना असा एवढा चिकट आहे ना, तर मी तुम्हाला दाखवतो. हे पहा किती चिकट चिखल आहे. आणि हा आहे ना पूर्ण असा आपल्या पायावर लावायचा, म्हणजे जेवढा आपला भाग पायाचा उघडा आहे तेवढ्यावर लावून घ्यायचा, कारण हे आपल्या अंगावर परत माशी बसत नाही, कारण माशीला चावायला माशीला वाटतं इथं माती आहे, त्याच्यामुळं माशी पण आपल्या जवळ येत नाही. जिथं हे चिखल लावलाय तिथं. बाकीच्या अंगावर तर चावत्यातच, पण त्याला काही इलाज करता येत नाही. पण हे जेवढा आपला उघडी भाग आहे तेवढ्यामध्ये तरी इलाज करता येतोय. आता हे पहा मित्रांनो, आता हे दोन्ही पायाला पण मी अशी माती लावलेली, हे पहा. आणि पूर्ण पॅन्ट दोन्ही पण पायाची गुडघ्यापर्यंत घेतलेली. आता ही माती वाळली का पार त्या मातीपर्यंत आपली पॅन्ट खाली सरकवायची. नंतर आपल्या पायाला इथून खाली जिथपर्यंत आपले पाय उघडीत तिथपर्यंत आपल्या पायाला माशी बिशी काही चावणार नाही. हां, इथून वर आपल्याला चावू शकते, आपल्या शर्टाच्या वरून डास माशी हे काही पण चावू शकते मित्रांनो. तर चला, आमची काडी जुनी टेक्निकल मी तुम्हाला आधुनिक माहिती सांगितलेली, तर हे पण मला कमेंटमध्ये सांगा मित्रांनो, तुम्ही तुमच्याकडं या असे मातीचं त्याचा वापर करतात का म्हणून.
हे पहा मित्रांनो, आपले बैल इथपर्यंत चरत चरत गेलेत आणि चरायला पण असं भरपूर पटांगण आहे जनावराला, कारण ही आपली सडक आहे. कारण दोन्ही समज आपल्या शेजाऱ्याचं शेत आणि आपलं शेत याच्या आपल्या दोन्ही बांधावून ही अशी सडक गेलेली आणि अशी भरपूर लांब सडक आहे ही. जिथपर्यंत आपण चारत चारत जाऊ शकतो जनावरांना. तर चला मित्रांनो, दाखवतो इथून पुढचं काय आहे काय नाही. पावसाचं वातावरण तर भयान चालू आहे आता आणि इतका भयान पाऊस चालू आहे काय सध्या. दिवसा कमी होतोय पण रात्रीचा अरे बापरे, नदी नाली एक, सकाळच्याला कुठं पाणी दिसणार नाही आमच्याकडं. ज्या टायमाला पाऊस झाला आहे <laughs> त्या टायमालाच पाणी दिसणार मित्रांनो आमच्याकडं. असं कुठंच पाणी दिसणार नाही तुम्हाला. डायरेक्ट नदीमध्ये पाणी बघायला भेटणार आमच्याकडं मग. आणि आमच्याकडं नदीचा भाग सध्या कुठंच बघायला भेटत नाही, कारण इथं जवळपास आमच्या इथं नदी नाही काही नाही. असे वडे नाले छोटे मोठे आहेत, पण ते सकाळपर्यंत सारा सुपडा साफ होतो त्यांचा पाण्याचा. आणि थोडंफार राहून तुम्हाला दाखवून काय उपयोग आहे त्यात. तर चला मित्रांनो, दाखवतो आज दिवसभराची शूटिंग तुम्हाला काय होते काय नाही. तर हे पहा मित्रांनो, बैलाच्या अंगावर किती डासं बघे बसलेली आणि पहा किती रक्त पण काढीत आहेत. पण या डासांना तुम्हाला सांगतो मित्रांनो, काहीच इलाजच होत नाही, कारण हे कशालाच भेट नाहीत. आपल्या डेटॉल जरी लावलं आपण तरी त्याला पण भेट नाहीत. हे पहा पूर्ण अंगावर हे अशा माशा बसलेल्या राहतात, इतक्यांना चावत्यात मित्रांनो या बैलांना, एवढा परेशान करून टाकतात ना, बापरे. आपण तरी माणूस तरी हाताने कशाने मारू, पण त्यांना काय जीव आहे, त्यांना काय वाच आहे, हात नाही काही नाही, ते कशाने हाणतील मित्रांनो. हे पहा, हे असे नुसतं मुंडकं हलवतात. हे पहा, हे दोन्ही पण साईडने पहा तुम्ही, हे पहा नुसत्या माश्या अंगावर बसलेल्या आहेत, नुसत्या माश्या. आणि हे पाय येत असे सारखं जनावराचं चालूच आहे, मुंडकं ते हलवणं ते. हे पहा मित्रांनो मी तुम्हाला, आणि तरी पण आपल्या पोटाच्या भुकेच्या पुढं जनावर थोडंफार खात राहतंय, काही माशा हाणतंय काही करतंय, त्याला बी नाही इलाज आहे. नाही खावा तर आपलं पोट उपाशी राहतंय, खावा तिकून माशा चावत्यात, नाही खावा तिकून उपाशी राहतंय, त्याला पण काही समजत नाही मित्रांनो. तर चला नंतर दाखवतो इथून पुढं काय होईल. तर हे पहा मित्रांनो, आता आणले तिकडे शेडमध्ये बैल, बैलांना पण बांधलंय. तरी पण बघा हे पाऊस चालू झालताच आत्ताच मगाशीच टिपटिपीमध्ये बरेच बैल भिजले. तर बैलाच्या अंगावर पाय माशा पूर्ण असे वळवळ वळवळच करीत राहते सारखी, इतक्या माशा चावतात का नाही त्यांना. हे पाय किती माशात बैलाच्या अंगावर, बापरे.
तर चला मित्रांनो, लगेच आता शेवट. ही माझी तर ही माती तशीच आहे, तरी पण हे पहा मित्रांनो, हे मासे कशा चावतात. इतक्या माश्या पायावर बसल्यात का नाही, हे पहा, लई चावायला लागल्यात. पाय हाताने आणला तर हात पण भरला माझा. तर हे पहा मित्रांनो, चला आता करतो व्हिडिओचा शेवट. हे पहा, माशाला हाणू हाणू तर माझा पार हात भरून गेला. इतकी माती लावली तरी पण त्या पायाला चावत्यातच. तर चला मित्रांनो, असो, आपल्याला एवढ्या चावत्यात, आपल्याला वेदना होत्यात, पण जनावराला तर, मुक्या जनावराला तर किती चावत असत्यान, त्याचा तर विचारत नाही किती चावत्यात तर काय होत्यात. तर चला मित्रांनो, व्हिडिओ कसा काय वाटला ते <laughs> कमेंट करून सांगा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि आता पाऊस फार दुपारपासून चालू आहे, असा भुरभुर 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 थोडं थोडं येत आहे, जास्त येत नाही, कमी होत नाही. तर चला, बाय बाय.